गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर आज सकाळी ब्लॉग घेऊन आलो मित्रांनो, तर पुढचं ब्लॉग कंटिन्यू करा. रात्री भरपूर पाऊस झाला आहे आमच्याकडं. तर रात्री 2 वाजता पाऊस आला होता बघा. तर सकाळी 8, 8:30, 9पर्यंत पाऊस चालू होता मित्रांनो. तर रानामधून घरी आलो मित्रांनो. काही रानामध्ये ब्लॉग घेतलं नाही मी आज. आता 3 वाजलेत बघा. तर आज मंगळवारी मित्रांनो, तर देवीचा कार्यक्रम करणार आहे, बोकड्याचा कार्यक्रम करणार आहे बहुतेक आमच्या ग्रुपमध्ये, आमच्या वाड्यामध्ये. तर पाहू आपण देवी मागं जाऊन. मागं देवी आमची जगदंबा देवी, त्याचा कार्यक्रम करणार आहे पहा. तर त्याच्यामुळं रानामधून आलो मी 3 वाजता. तर आता चहा घ्या घेतोय आणि बघा व्ह्यू आताच. या साईडनं आपली बैलजोडी आत्ता झाले ते बी रानामधून. तर आज वातावरण चक्कट झाले आता. सकाळी 10 वाजता पाऊस उघडलाय. तर असे त्या साईडनं मासेवाले आलेत बघा.
त्याला मग हाऊ कशाला खायचं तुझं शिल्लक?
दे, दे, दे. तर या साईडनं आमचं नारळाचं चालू आहे मित्रांनो.
काय रे? एवढं पण काय, एवढं पण?
तर इकडं वाटा करणं चालू आहे आमचं. ते आपले प्रेम सर, तिकडचे जुने मास्तर आहेत आपले ते बिगर टोपीवाले. हे मुन्ना. तिकडे बाळू, ते माळ घातले त्यांनी. हा. इकडं रणभाऊ आलंय आमचं वाटा घ्यायला त्यांचं. रणभाऊ खातो का तू? हा? हा, रणभाऊ खाते मटण.
खात नाही का?
तर आज गटारी अमावस्या 2 दिवस राहिले मित्रांनो, त्याच्यामुळं आमचं आईचा कार्यक्रम केलाय आज जगदंबा देवीचं. इकडं पुणेकर आलंय आमचं शुभम सेठ.
चल, चल.
<laughs>
बा. कमी ज्यादा कोणी आले रे, भाग मोजून द्यायचं.
तर वाटे गिटे झाले मित्रांनो, वाटे गावाकडे चाललेत आता. तर मी निघालो रानामध्ये, ब्लॉग बघत राहा. रानामध्ये आलो तर गाडी पुढं जाणार नाही बघा, लईच चिखल झाले भरपूर साईडनं. रात्री भरपूरच पाऊस झाले ना, तर आता 5 वाजले तर पण तरी बी गाडी नाही जाणार. आता पायी पायी निघतोय आम्ही आता. पाठीमागून भैयासुद्धा आलाय रानामध्ये. आता गाडी त्याचीवाली जाते का बघू. गाडी जाणार नाही ना पुढं. तूही बरोबर गाडी ते माझे जरा खाली हे जरा टपरा तू यावाली बघ बरं, आम्ही आणतोय मग. तर त्याच्यावाली गाडी गेली आता, बघू आता. त्याच्यावाली गेली आहे पुढं गाडी आता, पण तिथून पुढं जाणार नाही बघा ती आता. तसं झालंय ते. पुढून एक कुत्री बी आलंय. तर बघतोय मी बी नेतोय आता गाडी. फायनली आली रानापर्यंत गाडी. तर रानात आलोय. आज आहे मित्रांनो वातावरण चकाट आहे जराच. आणि आज आषाढीचं लास्ट दिवस होतं, काही गुरुवारी काहीतरी आमोशा आहे मित्रांनो. त्याच्यामुळं ते दरवर्षीच आषाढीच्या लास्ट मंगळवारी ते देवीची पूजा करतात आमच्या याच्यामध्ये. तर आता कोणी शाकाहारी असेल तर ब्लॉग पुढं ढकलून द्या जरा, कारण की आज ते मटणाचं ब्लॉग राहणार आहे आपलं. आणि बाबीसुद्धा आलं आहे सोबत. तर आता थोडा वेळ थांबतोय आम्ही आणि निघतोय गावाकडं. इतकं पाऊस भरलं आहे, पाणी भरलं आहे इथं. हे बघा, काल रात्री पाणी पडले 2-2:30 वाजता, तर आत्तापर्यंत पाऊस पाणी चालू आहे इथं. त्या साईडनं खाली पाणी चालू आहे, त्या साईडनं आहे एक काळबीट तरी. ते दिसतंय का ऊसाच्या शेजारला? दिसणार नाही बहुतेक तुम्हाला. तर घरी आलोय मित्रांनो मी रानामधून आत्ताच. या साईडनं भाऊ येऊन बसलाय बघा, युवराज सिंग आपलं. आपली मटणाची भाजी चालू आहे आज मध्ये, तर ते दाखवतो मी तुम्हाला पुढं. या साईडनं आपली मटणाची भाजी आज.
ते शिजले बहुतेक. अर्धा किलोच्या वर आली ती आपल्या वाट्याला. तर आम्ही का दोघं तिघंच आहेत खाणारे. तर तुमच्याकडं असं गटारी अमावस्याच्या पुढं मंगळवारी करतात का मित्रांनो पूजा जगदंबा देवीची? तर आमच्या इथं आजूबाजू खेड्यामध्ये करतात तसं. तर आजचं ब्लॉग मित्रांनो कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर धन्यवाद.